नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा क्रीडा यूट्यूब चॅनल आपले परत एकदा स्वागत आहे. मराठी शब्दार्थ कोर्समधलं समानार्थी शब्दाचं आपलं आज पाचवं लेक्चर आहे. तसं टोटल आपलं सहावं लेक्चर आहे. याआधी जे लेक्चर तुम्ही बघितले नसतील तर प्लेलिस्टमध्ये जाऊन मराठी शब्दार्थ फ्री कोर्स या नावाने प्लेलिस्ट बनवली आहे, ती जाऊन तुम्ही बघू शकता. या कोर्सला तुमचा खूप छान प्रतिसाद भेटत आहे आणि नुकतंच धर्मदायचे पेपर चालू आहे, त्यामध्ये बघितलं असेल आपण समानार्थी विरुद्धार्थी शब्द विचारले जातात आणि ते आपल्या कोर्समधून संपूर्ण कव्हर होत आहेत. त्यामुळं याचा तुम्ही फायदा घेत चला आणि पूर्ण कोर्स बघत चला. तर चला, वेळ न घालता आपल्या लेक्चरकडे वळूया. आता बघा, आता प पासून सुरुवात करायची आपल्याला. आतापर्यंत जे शब्द संपवले तुम्ही तुम्ही बघून घेतले असतील अशी अपेक्षा करतो. बघा, पऊंचे आता पगार. पगार या शब्दाचे समानार्थी शब्द कोणते? तर वेतन, तनखा, मेहनताना, मेहनत ताना ज्याला की म्हणतो आपण. आता बघा, पथारी या शब्दाचे समानार्थी शब्द अंथरूण आणि बिछाना. पथारी लक्षात ठेवा बरं का, हा क्वेश्चन TCSनं विचारला होता. म्हणजे दिलं होतं आपल्याला अंथरूण या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे, तर ऑप्शनमध्ये आपल्याला पथारी होतं, त्यामुळे हा महत्त्वाचा आहे. आता पदवी बघा, बिरुद आणि किताब हे पदवीचे समानार्थी शब्द. परका बघा, अपरिचित आणि अनोळखी हे काय परकाचे समानार्थी शब्द आहे. आता परंतुचे बघा, परंतु, परंतुचे पण, किंतु, शिवाय आणि लेकिन असे समानार्थी शब्द आहे. आता परमार्थ म्हणजे ब्रह्ममोक्ष म्हणजे परमार्थ, हा देखील महत्त्वाचा आहे. परमार्थ या शब्द समानार्थी शब्द कोणता आहे? तर ब्रह्ममोक्ष. आता बघा पहाट. पहाट या शब्दाचा समानार्थी शब्द आहे उषा, रामप्रहार आणि झुंजमुंज, म्हणजे झुंजुमुंजू किंवा झुंजमुंजू देखील देतात. त्यामुळे लक्षात ठेवा, झुंजुमुंजू किंवा झुंजुमुंजू म्हणजे पहाट या शब्दाचा समानार्थी शब्द. आता पर्वत, नग, अभि, शैल, गिरी, अचल आणि अद्री असे समानार्थी शब्द आहेत. पराणी बघा, पराणी शब्द समानार्थी शब्द कोणते? तर हत्यारी, आर किंवा टोचणी म्हणतो आपण, ते समानार्थी शब्द पराणीचे आहेत. बघा, पत्नी या शब्दाचे समानार्थी शब्द कोणते? तर अर्धांगिनी, बायको, कांता, दारा, जाया, भार्या आणि कलत्र. हा कंबाईन ग्रुप बीला विचारून झालेला आहे. पत्नी या शब्दाचा समानार्थी शब्द कलत्र. बाकी देखील महत्त्वाचे आहेत. कोणते कोणते पत्नीचे मग? तर अर्धांगिनी, बायको, कांता, दारा, जाया, भार्या आणि कलत्र. IMP आहे बरं का, हा लक्षातच ठेवा, हा खूप इम्पॉर्टंट शब्द आहे. यावरती बऱ्याच वेळा क्वेश्चन विचारला होता, त्यामुळे पाठ करून ठेवा. पक्षी बघा, आता पक्षी समानार्थी शब्द कोणते? खग, विहग, द्विज, अंडज आणि पाखरू हे पक्षी या समानार्थीचे शब्द आहेत. आता पर, पर, पीस आणि परका, ज्याला आपण पक म्हणतो बघा, पर, पीस आणि परका. आता परार्थ म्हणजे दुसऱ्यासाठी, जे दुसऱ्यासाठी करतो आपण त्याला काय परार्थ म्हणतो. आता नेक्स्ट बघूया पत्र, यानी की पान, आणि एखाद्याला लिहिलेलं पत्र त्याला देखील पत्र म्हणतात किंवा पान. आता पै, पै म्हणजे काय? पाणी आणि दूध हे पैचे दोन समानार्थी शब्द आहेत. पट, पटचा समानार्थी शब्द कोणते आहेत? आकाश, वस्त्र आणि खेळाचा पट, त्याला देखील पट म्हणते. बुद्धिबळाचा पट, ज्यामुळे एवढं महाभारत घडलं आपण म्हणतो, तोच पट म्हणजे काय? बुद्धिबळाचा पट. आता पण बघा, पण म्हणजे प्रतिज्ञा, परंतु या म्हणजे अर्थीची अट. आपण प्रतिज्ञा परंतु या अर्थीची अट ज्याला म्हणतो त्यालाच पण म्हणतात, पण म्हणजे. आता पक्ष, पक्ष म्हणजे बाजू, पंधरवाडा त्याला देखील पक्ष म्हणतात. पंख, आता तुम्ही बघितलं असेल बघा कृष्ण पक्ष वगैरे, मग त्याला काय तर पंधरवाडा असतो बघा, त्याला पक्ष देखील म्हणतात. मग लक्ष ठेवा, पक्ष म्हणजे एखादी जे बाजू जे घेतो आपण त्याला देखील पक्ष म्हणतो. आता पल्लव बघा, पल्लवचे समानार्थी शब्द कोणते? पालवी किंवा कोवळे पान, त्याला पल्लव म्हणतो आपण. पद्धत बघा, चाल, रीत, रिवाज, प्रघात आणि प्रथा. पद्धत, परंपरा आपण ज्याला म्हणतो तेच चाल, रीत, रिवाज, त्याला आपण पद्धत देखील म्हणतो. आता पृथ्वी, पृथ्वीचे खूप इम्पॉर्टंट शब्द आहे बघा, लक्षात ठेवा, हा बरेच वेळेस विचारून झालेला आहे, IMP करून ठेवा. पृथ्वीचे समानार्थी शब्द कोणते? तर धरणी, अवनी, भूमी, धरती, वसुंधरा आणि क्षमा. हा देखील इम्पॉर्टंट लक्षात ठेवा, हा TCSने विचारला आहे क्षमा, धरणीचा समानार्थी शब्द. बघा प्रचिती या शब्दाचे समानार्थी शब्द बघा कोणते येतात? अनुभव, पडताळा आणि प्रत्यय हे प्रचिती या शब्दाचे समानार्थी शब्द आहे. प्रकाश बघा, प्रकाश, प्रकाशचा उजेड आणि आलोक, हा लक्षात ठेवा, आलोक, प्रकाश या शब्द समानार्थी शब्द आलोक. आता प्रगल्भ यानी की गंभीर, शहाणा, प्रौढ आणि पक्क हे प्रगल्भतेचे समानार्थी शब्द आहेत बघा. प्रचंडचे बघा समानार्थी शब्द विशाल, अजस्त्र आणि अवाढव्य. विशाल असा प्रचंड मोठा काय तर महासागर आहे आपण म्हणतो, तर त्याहून ते विशाल यानी की प्रचंड, अजस्त्र, अवाढव्य लक्षात ठेवा. आता प्रताप या शब्दाचा समानार्थी शब्द बघा, पराक्रम, विक्रम, शौर्य, बहादुरी. आपण म्हणत नाही का या राजाचा प्रताप खूप महान होता, म्हणजे काय पराक्रम खूप महान होता. आपल्या छत्रपती शिवरायांचा पराक्रम कसा होता? खूप महान होता. आता प्रघात बघा, प्रघात रिवाज, पद्धत, चाल, रीती. आता प्रवीणचे बघा समानार्थी शब्द निपुण, कुशल, पटू, तरबेज आणि हुशार हे प्रवीणचे समानार्थी शब्द आहेत. प्रबद्ध बघा, व्यवस्था, तजवीज, संयोजन आणि दीर्घलेखन हे प्रबुद्धचे समानार्थी शब्द आहेत. आता प्रसिद्धचे बघा, प्रख्यात, नामांकित, ख्यातनाम आणि विख्यात हे प्रसिद्धचे समानार्थी शब्द आहेत बघा. प्रेमचे समानार्थी शब्द बघा, तुमचा आमचा सगळ्या आवडता शब्द कोणता? प्रेम. प्रेमचे समानार्थी शब्द बघा कोणते आहेत मग? प्रीती, लोभ, अनुराग, अनुरक्ती हे प्रेमचे समानार्थी शब्द आहेत बघा. नेक्स्ट बघा आता प्रतिमा, प्रतिबिंब आणि छबी हे प्रतिमाचे दोन समानार्थी शब्द आहे. प्रतिष्ठाचे बघा आता मान, मरातब, लौकिक हे कशाचे? प्रतिष्ठाचे समानार्थी शब्द आहे. पानचे बघा आता पर्ण, पत्र, पल्लव हे पानचे समानार्थी शब्द आहे. आता पल्लवचं नुकतंच बघितलं आपण, पल्लव म्हणजे काय तर मग कोवळं पान. पाणीचे बघा जल, अबू, पय, उदक, जीवन, सलील, वारी, नीर आणि तोय हे पाणीचे समानार्थी शब्द. हा देखील खूप महत्त्वाचा शब्द आहे बघा. सलील तर खूप वेळ विचारून झाला आहे, पाणीचा समानार्थी शब्द सलील. पुन्हा उदक देखील विचारून झालेला आहे, त्यामुळे ते लक्षात ठेवा. पावन, पावन यानी की पवित्र, निर्मळ आणि शुद्ध हे पावनचे समानार्थी शब्द आहे. पायचे बघा पद, पाद, चरण आणि पाऊले हे पायचे काय तर समानार्थी शब्द आहे. पारंगत बघा आता निपुण. एखाद्या कार्यात तुम्ही पारंगत आहात म्हणजे त्या कार्यात तुम्ही कसे आहात तर निपुण आहात, त्यामुळे ते लक्षात ठेवायचं, पारंगतचा समानार्थी शब्द निपुण. पात्र यानी की लायक, योग्य, व्यक्तिरेखा. एखाद्या जॉबसाठी तुम्ही लायक असताल, त्या पदासाठी तुम्ही योग्य असता बघा. नाटकात काम करणारी व्यक्ती त्याला देखील पात्र म्हणतात बघा. एखादं पात्र तुम्ही धारण करता ते देखील पात्र लक्षात ठेवायचं आहे. पार बघा माझा पलीकडे किंवा कट्टा, त्यामुळे पार लक्षात. आपण एखादे म्हणतो का त्या तीरा पार म्हणजे पलीकडे, आणि पार म्हणजे गावाची जी बसायची जागा असते, म्हातारे कोतारे बसतात ती, त्याला देखील आपण पार म्हणतो बघा. पाठ बघा, पाठ, पाठ करणे आणि शरीराची मागील बाजू त्याला देखील आपण पाठ म्हणतो. आता हे पाठ आणि पाठ हे पाठ लक्षात ठेवा. हे बसण्याचा पाठ, पाण्याचा पाठ आणि विवाहाचा एक प्रकार आहे, त्याला अंतरपाठ म्हणतात बघा, ते बी लक्षात आलं असेल तुमच्या. पार्वती बघा, पार्वती, उमा, दुर्गा, गौरी, कन्याकुमारी, काली, अपर्णा, सती, भवानी हे पार्वतीचे समानार्थी शब्द आहे. सगळे देवांचे नाव आहेत बघा, लक्षात ठेवा. पाऊस यानी की वर्षा, पर्जन्य हे देखील लक्षात ठेवा, महत्त्वाचं आहे बघा. पाथरवट यानी की दगडफोड्या, त्यालाच काय तर पाथरवट म्हणतात, महत्त्वाचा शब्द आहे बघा. पारितोषिक यानी की बक्षीस, इनाम हे पारितोषिकचे समान शब्द आहे. पारिपत्य यानी की पराभव, शिक्षा, दंड हे पारिपत्याचे समान शब्द आहे. पानचे बघा आपण नुकतेच बघितले, पल्लव, पर्ण, पत्र आणि दल हा लक्षात ठेवा, नवीन आलाय आता दल.
म्हणजे पानचा समानार्थी शब्द कोणता? मग दल. हा तुम्हाला लक्षातच ठेवायचा आहे. चला नेक्स्ट बघूया. बघा, प्रारब्ध, दैव, नशीब, ललाट. प्राणचा बघा जीव आणि आत्मा. प्राचीन, पूर्वीच्या काळातील किंवा जुने, त्याला आपण प्राचीन म्हणतो. आता प्रासाद यानी की वाडा किंवा मंदिर. आता पितर म्हणजे पूर्वज, माता पिता. आपल्या घरी पितृ जेवण असते बघा, पितृ जेवण म्हणजे पितर जेवण असते बघा त्याला, म्हणजे पूर्वज, माता पिता, त्याला लक्षात ठेवा. पित यानी की पिवळा. पुत्र, सूत, तनय, आत्मज आणि नंदन. आत्मज लक्षात ठेवा. पुत्राचा समानार्थी शब्द आत्मज, हा देखील TCSने खूप वेळा विचारला आहे TCSने. पुढारी बघा, पुढारी, नायक, नेता, अग्रणी आणि धुरीण हे पुढारीचे समानार्थी शब्द आहे. पुरुषचे बघा नर आणि मर्द हे पुरुषचे समानार्थी शब्द आहे. पूर, पूरचे बघा नगर, नदी व ओढे यांना येणारा पूर, त्याला देखील पूर म्हणते. नगर आणि नदी ओढे यांना येणारा पूर. आता पूर्वचे समानार्थी शब्द बघा. पूर्व यानी की पूर्वीचा किंवा एक दिशा, आपण जे पूर्व पश्चिम वगैरे म्हणतो दिशा, आणि पूर्व म्हणजे पूर्वीचा देखील होते. पैसा बघा, दाम आणि द्रव्य, पैशाला द्रव्य देखील म्हणतात. आता पोपट, राघू, रावा आणि शुक हे पोपटचे लक्षात ठेवा बरं का. राघू, रावा आणि शुक सरळ सेवेला विचारलेला आहे हा. पोरका बघा, पोरका निराधार, आईबाप नसलेला आणि अनाथ, त्याला काय म्हणतात? पोरका. पंथ बघा, पंथ मार्ग, रस्ता, वाट आणि पथ हे पंथचे समानार्थी शब्द आहेत. पूजा, पूजा अर्चना आपण म्हणतो ना पूजा, त्यामुळे लक्षात ठेवा पूजा, अर्चा, उपासना, अर्चन आणि सेवा हे लक्षात ठेवायचे तुम्हाला. पंक्ती, ओळ, रांग आणि पंगत. आपण म्हणतो ना पंक्ती बसलेल्या आहेत चला जेवायला, त्यामुळे ते लक्षात ठेवा रांग, ओळ आणि पंगत. आता पंडित, विद्वान आणि शास्त्री लक्षात ठेवा. एखाद्या विषयात तुम्ही पंडित असणे म्हणजे पंडित तो का त्या विषयात पारंगत आहे किंवा त्या विषयात तो विद्वान आहे, त्यामुळे लक्षात ठेवा पंडित म्हणजे विद्वान किंवा शास्त्री. आता बघूया फ पासूनचे फ. फट, भेग, चीर आणि खाच हे फ म्हणून लक्षात ठेवा. फट म्हणजे काय? भेग, चीर आणि खाच. फत्ते यानी की जय, सरशी, यश, विजय मिळवणे, फत्ते केले. आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात बघितले, हा किल्ला फत्ते करण्यात आला आहे म्हणजे काय, त्या किल्ल्यावर विजय मिळवला आहे, यश मिळालं आहे तिथं. फरक, अंतर, भेद, तफावत. फजीत, फजीत यानी की लज्जित, वरमलेला, ओशाळलेला, हे लक्षात ठेवा. फरमान यानी की हुकूम, आज्ञापत्र, राजपत्र. फरमान हे करत आहोत म्हणजे काय, आदेश देत आहोत, हुकूम देत आहोत. फडतूस यानी की टाकाऊ किंवा शूद्र ज्याला म्हणतात फडतूस. फत्तेनामा, विजयाची बातमी कळवलेले पत्र, त्याला फत्तेनामा म्हणतात. फत्ते म्हणजे विजय आणि फत्तेनामा म्हणजे विजयाची बातमी कळवलेला पत्र. बघा फिदा यानी की खुश, आसक्त.
फरियाद यानी की तक्रार, तक्रार करणे, फरियाद करणे त्याला म्हणतात. फुलोरा यानी की बहर किंवा मोर, त्याला फुलोरा देखील म्हणतात. फुकट निरर्थक, व्यर्थ आणि फुका, त्याला फुकट म्हणतात. फुकट या शब्द समानार्थी शब्द कोणते लक्षात ठेवायचे मग? निरर्थक, व्यर्थ आणि फुका. फुशारकीचे बघा समानार्थी शब्द बडाई, शेखी आणि डामडौल. शेखी विचारून झाला आहे. फुशारकी या शब्दाचा समानार्थी शब्द शेखी आहे. फुलचा पुष्प, सुमन, कुसुम आणि सुम. फोलचा बघा टरफल, कोंडा, भुसा, निरर्थक, व्यर्थ आणि रिकामे हे फोलचे समानार्थी शब्द आहे. फोंडचे बघा आता फुगीर भाग, सूज, गाठ आणि फळाचा तुकडा हे फोंडचे समानार्थी शब्द आहेत. आता बघूया ब पासूनचे बघा. बहाना, बहाना म्हणजे सोंग, ढोंग आणि मिश. एखाद्या विषयाचा बहाना करणे म्हणजे सोंग करणे, ढोंग करणे. बरोबर यानी की सम, सारखा, योग्य, बरोबर. आता बडदास्त यानी की आदर, सत्कार, पाहुणचार, व्यवस्था. बजरंग यानी की हनुमान, पवनपुत्र मारुती. बजरंगबली हनुमान महाराज की जय. त्यामुळे लक्षात ठेवा, बजरंग यानी की हनुमान, पवनपुत्र मारुती. बखर बातमी, हकीकत, इतिहास. आता बटीक, बटीकून लक्षात ठेवा, मोलकरी, दासी आणि कुणबी लक्षात ठेवा. बटीक, बटीकचे समानार्थी शब्द कोणते? मोलकरीण, दासी आणि कुणबी. आता बडगा, बडगा यानी की सोटा आणि टोमणा. बळ, बळचे समानार्थी शब्द लक्षात ठेवा, ताकद, शक्ती, जोर आणि सामर्थ्य. बहादुरीचे समानार्थी शब्द कोणते येतं? तर शौर्य, कर्तबगारी आणि पराक्रम. आता बरकतचे समानार्थी शब्द बघा, भाग्य, सुदैव, भरभराट हे बरकतचे काय आहे? तर समानार्थी शब्द आहे. बरखास्तचे बघा, बरखास्त समाप्त, विसर्जित आणि संपणे हे कशाचे? तर बरखास्तचे समानार्थी शब्द बघा कोणते? समाप्त होणे, विसर्जित होणे आणि संपणे, लक्षात ठेवा. बहीण यानी की भगिनी. बघा बजबजपुरी यानी की गोंधळ, अव्यवस्थेची स्थिती. अव्यवस्थेची स्थिती म्हणजे काय? बजबजपुरी. ब्रह्मदेव, ब्रह्मा, चतुरानन, विधी, विरंची, कमलासन हे काय ब्रह्मदेवाचे समानार्थी शब्द आहेत. ब्राह्मण बघा, ब्राह्मण, विप्र आणि द्विज हे ब्राह्मणचे समानार्थी शब्द आहे. बारीक बघा, बारीक, बारका, सूक्ष्म, लहान हे समजण्यासारखे आहेत बघा. बाप, बापचे समानार्थी शब्द पिता, जनक, जन्मदाता, तीर्थरूप आणि तात. तीर्थरूप आणि तात लक्षातच ठेवा. बापचे समानार्थी शब्द कोणते? तीर्थरूप आणि तात. आता बाग बघा, बाग म्हणजे बगीचा, उद्यान, उपवन. बाहू यानी की हात, हस्त, कर, भुज आणि पाणी.
विलांटी लक्षात ठेवा, पहिली का दुसरी. बाहू हातची कोणती मग? पाणी, पहिली विलांटी. बाजार यानी की हाट. मंडई, गोंधळ घालणे, आपण म्हणतो काय बाजार घातलाय म्हणजे काय गोंधळ घालणं सुरू केलं आहे. वस्तू विकत मिळण्याचे ठिकाण, त्याला देखील काय म्हणतो आपण? बाजार. बाजाराला जायचं आहे आज, कशाला? तर वस्तू विकत आणायची आहे आज. बाण, बाण यानी की शर, तीर आणि सायक, हे लक्षात ठेवा. हा देखील TCSनं विचारलेला आहे. बिगर, बिगरचे लक्षात ठेवा, वाचून, खेरीज, शिवाय, तथापि, केवळ. बिगरचे समान शब्द कोणते? वाचून, खेरीज, शिवाय, तथापि आणि केवळ. बिकटचे लक्षात ठेवा, कठीण परिस्थिती. बिकट परिस्थिती आली आमच्यावर आज, म्हणजे कशी कशी आली तर कठीण परिस्थिती आली, अवघड परिस्थिती आली, मुश्किल झाली आमची जगण्याची आता. त्यामुळे लक्षात ठेवा, बिकट म्हणजे कठीण परिस्थिती येईल. आता बिलंदर, बिलंदर यानी की पक्का, अट्टल, बदमाश. आपला एक मित्र असतो, आपण त्याला दलिंदर म्हणतो. त्याहून लक्षात ठेवा, बिलंदर. बिलंदर कसा मित्र आहे माझा? तो दलिंदर मित्र आहे, म्हणजे बिलंदर मित्र आहे, पक्का मित्र आहे, अट्टल मित्र आहे, बदमाश मित्र आहे माझा, म्हणजे कसाच बिलंदर दलिंदर मित्र आहे. बुटका, बुटका यानी की गिठ्ठा, आखूड. बुद्धिगम्य, बुद्धीने जाणता येण्यायोग्य, येण्याजोगे म्हणजे काय? बुद्धिगम्य म्हणजे आपल्या बुद्धिगम्य जर म्हणलं आपण कमी बुद्धीचं लक्षात ठेवायचा, लगेच आपण ओळखू शकतो, म्हणजे काय जाणता येण्याजोगे. बघा, बुद्धी यानी की मती, अक्कल, मेधा आणि प्रज्ञा, असं लक्षात ठेवा. मेधा आणि प्रज्ञा या दोन कमी बुद्धीच्या मुले, त्यांची मती कमी, त्यांना अक्कल कमी आहे, लक्षात ठेवा. बुद्धी मग काय लक्षात ठेवायचं तुम्ही? मेधा लक्षात ठेवू शकता, मेधाच्या ऐवजी मेधा, प्रज्ञा लक्षात ठेवू शकता. त्या मुलींनी फक्त शिव्या देऊन नाही म्हणजे झालं. बेडूकचे काय होते समानार्थी शब्द? मंडूक, बेडूकचं. बैल बघा, बैल, बैल यानी की खोंड, पोळ आणि वृषभ. बैल, आता तुम्ही तुमचं राशी भविष्य जर बघत असाल, एखाद्याची राशी वृषभ असेल तर त्यावर काय असतो? बैल. त्यावरून लक्षात ठेवा बैल. आणि बैल कुठे झोपला तो? पोळ्यात. आणि त्यालाच काय म्हणतात वासराला मग? खोंड म्हणतात, खोंड. बोलभांड म्हणजे भांडण्याच्या कामात पटाईत, म्हणजे बोलभांड, बोलण्यात भांडण्यात लय पुढे, भांडखोर येतो भांडखोर, त्याला बोलभांड म्हणतात. असेल तुमचा एखादा मित्र मैत्रीण बोलभांड म्हणजे भांडखोर असेल, तुमच्यासोबत सारखा भांडण करत असेल. बंड बघा, बंड, बंड म्हणजे अराजक, गोंधळ, दंगा आणि बंडाळी. एक बंडू नावाचा मित्र आहे, त्याला तुम्ही बंडाळी म्हणता, आणि बंडाळी म्हणल्यावर मग तो गोंधळ घालतो, दंगा करतो, अराजकता माजवतो जिकडे तिकडं, काय मग बंडू. बघा, बंडू नावाचा मित्र आहे, त्याला तुम्ही बंडाळी म्हणता. आता बंदी बघा, बंदी लक्षात ठेवा. बंदी यानी की मज्जाव करणे, जाण्यास मनाई करणे, प्रतिबंध करणे. बंदी बघा, मज्जाव करणे, मनाई करणे, जाण्यास प्रतिबंध करणे, त्याहून लक्षात ठेवा तुम्ही बंदी शब्द.
बंधू बघा, बंधू यानी की भात्रा, भाऊ, सहोदर यावरून लक्षात ठेवा. बंधू या शब्दाचे कोणते कोणते समानार्थी शब्द आहे? तर भात्रा, भाऊ, सहोदर हे बंधू या शब्दाचे समानार्थी शब्द आहे बघा. बंदोबस्त यानी की व्यवस्था, तजवीज, बंदोबस्त करणे तुमची. तुम्ही सासरवाडी गेले, सासरवाडीत तुमचा चांगला बंदोबस्त झाला, तुमची चांगली व्यवस्था केली, तुमच्यासाठी एकदम तजवीज आखली बघा, म्हणजे काय तर चांगली व्यवस्था केली तुमची. आता भचे लक्षात ठेवा, सासरवाडी होईल तेव्हा बरं का, लग्न होईल तेव्हा, झालेलं नसेल तुमचं तर अपेक्षा पण ठेवू नका. आता भचे बघा, भचे भला यानी की चांगला आणि सज्जन. तुमचा मित्र जसा आहे तुमच्यासाठी भला माणूस आहे, आहे का? अजिबात नाही आहे, पण बघा चांगला आहे तो, सज्जन मुलगा आहे, त्यामुळे लक्षात ठेवा. भरभराट यानी की उत्कर्ष, प्रगती, समृद्धी, जी की आपली कधीच होत नाही. काय तर मग भरभराट, उत्कर्ष, प्रगती, समृद्धी. आपल्याला कधी 2 मार्क, कधी 3 मार्क, कधी 1 मार्क कमीच पडायला का? आणि मेन्स चालली आपली फक्त 2 मार्कांनी का? आपलं मराठी शब्दार्थ पक्क नाही. त्यामुळे आपल्याला इथं काय करायचं आहे, आपलं मराठी शब्दार्थ पक्क करायचं आहे. त्यामुळे भरभराट लक्षात ठेवा, त्यामुळे तुमचा उत्कर्ष होणार आहे, प्रगती होणार आहे आणि तुमच्या आयुष्यामध्ये समृद्धी महामार्ग येणार आहे. त्यामुळे लक्षात ठेवा तुम्ही. भांडण यानी की कलह, वाद, झगडा, तंटा तुम्ही कधीच करू नका. भाव यानी काय, भक्तिभाव, श्रद्धा. एक मुलगी आहे, तिच्यावर तुमची भावना, श्रद्धा, वस्तू आहे, म्हणजे वस्तूचा दर बघा, वस्तूचा दर हा वेगळा भाव आहे, तो वेगळा भाव आहे. भाव असणे म्हणजे श्रद्धा असणे आणि हा भाव म्हणजे वस्तूचा दर. तुम्ही जर मार्केटमध्ये एखादी वस्तू घ्यायला गेले, तिचा दर असतो 100 रुपये, तो म्हणजे भाव वेगळा दर. भाऊ, भात्रा, बंधू, सहोदर आपण इथंच बघितलं बघा, हे इथं रिपीट झाला आहे. भांडखोर, कलागती, कलभांड, तंटेबाज, कलहप्रिय, कलागत्य, हे होऊन भांडखोर लक्षात ठेवा. भांडण, तंटा, झगडा, कलह लक्षात ठेवा. भुरळ यानी की मोहिनी, भ्रम, मोह, गारुड, मंत्रमुग्धता म्हणजे एखाद्याचा आवाज ऐकून आपण कसे मंत्रमुग्ध होतो, म्हणजे आपण काय त्या आपल्या गाण्याची भुरळ पडून जाते बघा, त्या गाण्याच्या मोहामध्ये पडतो आपण, त्यामुळे लक्षात ठेवा. मोहिनी शब्द जर तुम्हाला आहे ओळखीचा. भुंगा बघा, भुंगा यानी की भ्रमर, अली, मिलिंद, मधु, भृंग लक्षात ठेवा. भुंगाचे भ्रमर, अली, मिलिंद, मधुभृंग. भूक यानी काय बुभुक्षा किंवा क्षुधा, भूकचे लक्षात ठेवा. भेट, भेटगाठ झाली, आलिंगन दिलं, नजराना दिला, मुलाखत झाली. मुलाखत झाली की नजराना देतात, नजराना दिला की आलिंगन घेतात, आलिंगन झाले की त्याला आपण म्हणतो गाठभेट झाली. त्यामुळे लक्षात ठेवा तुम्ही हे सगळे शब्द. जर हे शब्दाची गाठभेट तुमची गाठभेट झाली तर कुठेतरी सरकारी नोकरीची तुमची गाठभेट होईल, नाहीतर दूर दूरपर्यंत काही संबंध लागणार नाही. त्यामुळे लक्षात ठेवत चला बघा. आता मचे बघा समानार्थी शब्द. म हे तुम्हाला शब्द मदत करणार आहे मेन्स पास करण्यासाठी किंवा इतर परीक्षा पास करण्यासाठी. त्यामुळं मदत म्हणजे सहाय्य करणारे तुम्हाला शब्द, हे सहाय्य होणार या शब्दास तुम्हाला या कोर्सचं. त्यामुळे मदतून सहाय्य लक्षात ठेवा तुम्ही. मगर यानी की सुसर आणि नक्र लक्षात ठेवा. मगर दिसली पाण्यात की सुर्र पळायला लागते तिथून. सुसर लक्षात ठेवा. नक्र नाकाल पाणी येऊस तर पळायला लागते. त्यामुळे तुम्ही मगर शब्द लक्षात ठेवा. काय करायला लागते? सुसर पळायला लागते आणि नाकाल पाणी येऊस तर पळायला लागते भाऊ. आता मच्छ, मच्छ यानी की मासा, मत्स्य आणि मीन लक्षात ठेवा ते. मजकूर यानी हकीकत, वृत्तांत बातमी. मजकूरचं काय? हकीकत सांगितले भाऊ, मजकूर सांगितलं मी, वृत्तांत सांगितले, बातमी सांगितली. मजा गंमत मौज, मज्जाव निर्बंध मनाई अटकाव आपण बघितलं. मनोरथ म्हणजे मनातील इच्छा. तुमच्या मनातील खूप इच्छा आहेत पण त्या सध्या तुम्ही व्यक्त करू शकत नाही, त्यामुळे त्या इच्छा सगळ्या दाबून ठेवा तुम्ही सध्या. जोपर्यंत तुमची गव्हर्नमेंट जॉब निघत नाही तोपर्यंत तुमच्या सगळ्या मनातील इच्छा जिथल्या तिथं राहणार आहे. तुमचे मनोरथ काही पूर्ण होऊ शकत नाही जोपर्यंत तुम्ही सरकारी नोकरी लागत नाही. त्यामुळे त्या तशाच ठेवा आणि जेव्हा सरकारी नोकरी लागसाल तेव्हा तुम्ही मनातल्या इच्छा व्यक्त करा, तोपर्यंत करू नका भाऊ. महानचे समानार्थी शब्द बघा, थोर, मोठा, प्रचंड, भव्य, विशाल आणि श्रेष्ठ. सरकारी नोकरी लागले की तुम्ही महान होणार आहे, तुम्ही थोर होणार आहे, तुम्ही खूप मोठे होणार आहे, भव्य होणार आहे, तुम्ही श्रेष्ठ होणार आहे बघा. आता मयंकचे समानार्थी शब्द बघा, सूर्य व चंद्र हे मयंकचे समानार्थी शब्द आहे. मर्मभेद बघा, रहस्याचा स्फोट यानी की मर्मभेद. महिना यानी की मास. माकड, माकड यानी की मर्कट, वानर, कपी, शाखामृग. हा देखील खूप TCSचा आवडता शब्द आहे बघा, त्यामुळे तुम्ही लक्षात ठेवा. माकड म्हणजे काय? मर्कट, वानर, कपी, शाखामृग. माणूस यानी की मनुष्य, मनुज आणि मानव. तुम्ही आज जसे मानव तसा हा मानव. माणूस म्हणजे काय मग? मनुष्य, मनुज, मानव. माया म्हणजे दया, कृपा, मयाळू, प्रेम, वात्सल्य. जे की तुमच्यावर कोणी माया दाखवत नाही सध्या. म्हणजेच काय, तुमच्यावर कोणी दया दाखवत नाही, तुमच्यावर कोणी कृपा करत नाही, तुम्हाला कोणी मायाळू वाटत नाही, तुमच्यावर कोणी प्रेम करत नाही, तुम्हाला कोणी वात्सल्य दाखवत नाही. म्हणजेच जोपर्यंत तुमची सरकारी नोकरी निघत नाही तोपर्यंत तुम्हाला या शब्दाचा अर्थ कळणार नाही. मासा बघा, माशाचं मत्स्य आणि मीन आत्ताच बघितलं आपण, रिपीट रिपीट व्हायलेत बघा हे इथं. मान्य यानी की मजूर, कबूल. मान यानी की शरीराचा एक भाग, प्रमाण आणि मोठेपणा. माळ बघा, गावाबाहेरची जागा ज्याला आपण माळ म्हणतो. आपण म्हणत नाही का माळावर आमचं शेत आहे, उंच टेकडीचा माळ असतो बघा, त्याला माळ म्हणतो आपण. सर यानी की मोत्याचा. मात्रा बघा, मात्रा इलाज किंवा उपाय. तबल्यातील मात्रा, ठराविक प्रमाणातील औषध यानी की मात्रा.
आता समोरचा शब्द बघा, मित्र यानी की स्नेही, सखा, दोस्त, सरहद्द आपण त्याला सुहृद. सोबती, सवंगडी. आहे का तुमचा मित्र एखादा सोबत? मग त्यासाठी सब शब्द जोडा बघा. मिश्रण यानी की अमेज, मिसळ, मिश्र पदार्थ, त्याला मिश्रण म्हणते. मुलाहिजा बघा, भीड, परवा आणि मुरवत. मुलाहिजा. हे जे शब्द तुम्हाला अवघड दिसतात का, जे मी सध्या एकदम तालामध्ये म्हणायचा प्रयत्न करतो, तुम्हाला हे असेच वाचावं लागणार आहेत. कारण की TCSनं शब्द विचारला की आपण काय म्हणतो, TCS कुठूनच शब्द काढायला. अरे पहिले तू वाच बाबा हे, तेव्हा कळेल तुला कुठून काढायला. हे तू कंप्लीट कर एकदा कोर्स, हा फ्रीमध्ये भेटतोय तुला, फुकट भेटतोय. मुलगाचे बघा, मुलगा समानार्थी शब्द पुत्र, सूत, नंदन, तनुज, आत्मज, तनय. तुला एकदा ऐकायला काय व्हायला, एकदा ऐकल्यानं काय फरक पडणार आहे का? ऐक सगळे शब्द एकदा हे, मग बघ. आता मुलगीचे बघा, सुता, तनया, आत्मजा, नंदिनी, कन्या आणि दुहिता. मुलगीचे सगळे समानार्थी शब्द दिले आणि हे दुहिता दिलं, ते म्हणते अरे हे नसेलच. अरे तू वाचलंच नाही, तुला कळेल कसं? पहिले तू वाच की मुलगी या शब्दाचा अर्थ दुहिता हा समानार्थी शब्द आहे. आता मी सांगितलं, तू विसरून दाखव बरं, जे ऐकते त्याने विसरून दाखवा. मुलगी या शब्दाचा समानार्थी शब्द दुहिता आहे, आहे तर आहे, नाही विसरू शकत. मुलगा या शब्दाचा समानार्थी शब्द आत्मज आहे, नाही विसरत परत आता येऊ नाही विसरत. आत्मज मुलगा, मुलगी दुहिता, झालं पाठ. आता मेरू बघा, मेरू एका पर्वताचे नाव आहे ते मेरू, आणि पाठीचा कणा त्याला देखील मेरू म्हणतात. आता मेळ येणे, संयोग, संगम, मिलन, एकत्रीकरण, मेळ येणे. मैना बघा, सारिका, साळुंखी. आता मैना, मैना आतापर्यंत तुम्हाला जर दिला असतं साळुंकी, तुम्ही म्हणले असते नाही साळुंकी वेगळी आणि मैना वेगळी. साळुंकी आपल्या गावाकडे जी गावात दिसते ती साळुंकी आणि जी शेतात दिसते ती मैना. अरे पण इथं दिले ना बाबा समानार्थी शब्द, साळुंकी आणि मैना समानार्थी शब्द आहे तर आहे. आणि तुला हेच शब्द TCSनं विचारला तर तू म्हणतो नाही साळुंकी वेगळी आणि मैना वेगळी. गेला एक मार्क तो तिथं, एक कायचे 2 मार्क, एक क्वेश्चन 2 मार्क आलं, आला वापस. आणि मग तिथं आल्यावर म्हणतो अरे हे कुठून विचार TCS, मग शोधतो गुगलवर, आणि गुगलवर काय सापडत नाही. त्याच्यामुळे इथं वाच, मैना या शब्दाचा समानार्थी शब्द आहे साळुंकी, आहे तर आहेच. आता मोर, मयूर या शब्दाचा समानार्थी शब्द मयूर. मोसम, हंगाम आणि ऋतू. मंगलचा या शब्दाचा समानार्थी शब्द पवित्र आणि शुभ. लक्षात ठेवा बघा विद्यार्थी मित्रांनो. आता आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये बघू. आपलं जवळपास आजचं लेक्चर हे खूप जास्त म्हणजे जवळपास आपलं 25 मिनिटाच्या पुढं काही जाऊ देत नसतो आपण, पण आजचं लेक्चर 26 मिनिटाच्या पुढे गेलं आहे. त्यामुळे आता पुढची ओके आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये बघूयात. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, भेटूया नेक्स्ट लेक्चरमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.